Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
दहिवडीच्या आदर्श शाळेतील बालचमूंच्या बाजारात झाली लाखोंची उलाढाल.
नमस्कार, mandeshmajha या युट्यूब चॅनलच्या सर्व प्रेक्षकांचे या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी दहिवडीच्या असणाऱ्या आदर्श शाळेत अ, आज बाल बाजार भरवण्यात आलेला आहे आणि या बाजारात विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञानाची अ, जाण व्हावी किंवा विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान मिळावं यासाठी अ, विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचं कडधान्य असतील, पालेभाज्या असतील आणि फळभाज्या असतील या ठिकाणी विक्रीस आणलेल्या आहेत.
dahiwadi येथील आदर्श मराठी प्राथमिक माध्यमिक शाळा व ज्युनियर कॉलेजमध्ये भरवण्यात आलेल्या बाजारात लाखोंची उलाढाल झाली. या बाजाराचे उद्घाटन दहिवडीचे नगराध्यक्ष सागर पोळ, नगरसेवक धनाजी जाधव, सुरेंद्र मोरे, विजय जाधव, दत्तात्रय देशमाने आणि पत्रकारांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी आदर्श शाळेचे मुख्याध्यापक लालासाहेब दडस यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. या कार्यक्रमाला शिक्षक वृंद, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी शालेय नियोजनाप्रमाणे आपल्या स्वतःच्या शेतातील वांगी, बटाटे, टोमॅटो इत्यादी प्रकारच्या फळभाज्या, कोथिंबीर, कांद्याची पात, मुळा, गाजर इत्यादी प्रकारच्या पालेभाज्या, त्याचबरोबर शालेय उपयोगी साहित्य तसेच पाणीपुरी, मिसळपाव यासारखे हॉटेलचे पदार्थ आणि बेकरीचे पदार्थ या बाजारात विक्रीसाठी आणले होते.
आतापर्यंत तू काय काय विकाय आणलं इथं?
इथं मिल्कशेक आणि दोन केक आणलेला, त्यातलं एक संपला.
एक केक पण आणलं होतं आणि सगळं संपवून टाकलं लगेच.
हो. हो.
मी सुरेंद्र गणपत मोरे.
अ, या ठिकाणी तुमचा मुलगा या ठिकाणी अ, बाल बाजारामध्ये अ, सामील झालाय. त्यांना बदाम शेक आणि केक या ठिकाणी विकायला आणलाय. तुमची अ, याच्याबद्दल प्रतिक्रिया काय?
आदर्श शाळेने जो हा म्हणजे लहान मुलांचा जो बाजार ठेवलेला आहे किंवा ते त्यांच्यासाठी नॉलेज येण्याकरता ते एकदम असा स्तुत्य कार्यक्रम आहे. तर असाच कार्यक्रम त्यांनी अं, नेहमी राबवतेत, अजून राबवावेत. आम्हाला शु- आम्ही आमच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी आहेत.
ओके. या ठिकाणी अ, अनितची आई देखील आलेली आहे. नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल या बाल बाजाराबद्दल?
अ, बालबाजाराचं खरं तर अ, खूप मोठं योगदान आहे शाळेतर्फे मुलांना.
मुलांना असंच प्रोत्साहन दिलं गेलं पाहिजे. व्यावसायिक नॉलेज मिळतं याच्यातून मुलांना. व्यवसाय कसा करावा हे याच्यातून मुलांना शिकता येतंय. त्यांना देवाणघेवाण कशी करावी, माणसांशी कसं बोलावं, व्यवसायात पहिलं पाऊल कसं टाकावं हे ह्या उपक्रमातून त्यांना खूप छान मार्गदर्शन आहे. त्याबद्दल आदर्श शाळेचे मी खूप धन्यवाद मानते. Thank you.
अ, माझं नाव नीलम विशाल पाटील,
अ, तुम्ही अ, कुठून आला?
गोंदवले.
गोंदवले. या ठिकाणी तुमचं कोण पाल्य शाळेला आहे का?
हा माझा मुलगा स्वतः पाचवीमध्ये आहे, पाचवी ब मध्ये शिकतो.
ओके. या ठिकाणी जे आदर्श शाळेनं ही बाल बाजाराची संकल्पना राबवली, याविषयी नेमकं काय वाटतं तुम्हाला?
जे मुलांचं बघितलं तुम्ही बघता स्वतः की एवढा असा उत्स्फूर्तपणे सहभाग सगळ्यांनी घेतलेला आहे आणि मुलं पण खूप आनंद आहेत. त्याप्रमाणे पालकांनी पण खूप छानपणे आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही पालकांचे पण धन्यवाद मानतो.
अ, या ठिकाणी तुम्ही शिक्षक आहात असं समजतं, बरोबर?
हो हो इयत्ता दुसरी बल आहे मी शिक्षक.
आणि तुमचा पाल्य इथं शिकायला आहे का?
आहे की.
अ, कितवीत आहे तो?
सहावीला.
सहावीला का? आणि त्यांना या बाल बाजारात काही विकायला आणलंय का?
हो हो चॉकलेट वगैरे आणलं, कॅडबरी.
चॉकलेट वगैरे आणलंय का?
हा.
ओके. या बाल बाजाराबद्दल तुमचं म्हणणं नेमकं काय?
मुलांना दैनंदिन व्यवहारातल्या व्यवहार आकडेमोड कळावी, म्हणजे अ, व्यवहार ज्ञान कळावं. दुकानात गेलो आपण, बाजारात गेलो तरी पैसे किती द्यावे, किती परत द्यावे, याचं ज्ञान होण्यासाठी हा बाजार भरवण्याचा उद्देश.
ओके. आणि अ, हा बाजार दरवर्षी भरतोय बरोबर? मग आदर्श शाळा तर भरवते, मग अ, मुख्याध्यापकांचं सहकार्य तुम्हाला कसं असतं?
हो, दरवर्षी आपल्या शाळेत. त्यांचं ते आमचे प्रेरणास्थान आहेत, त्यांच्यामुळेच हा बाजार, सगळे उपक्रम सगळं घडत असतं.
नाव काय तुझं?
श्रुती निवास काटकर.
अ, कुठलं आहे तू?
लोधोडे.
लोधोडे. आणि हे तुमच्या शेतातून आणलंय का हे सगळं?
हो.
आणि या ठिकाणी तुम्हाला का वाटलं आणावं हे सगळं
बाजारात विकण्यासाठी.
विकण्यासाठी? अ, यातून व्यवहार ज्ञान तुम्हाला मिळतंय?
मिळतंय.
तू आता कितवीत आहे बाळा?
मी सहावीत आहे.
सहावीत आहे का? अ, शिक्षकांनी तुम्हाला काय काय सांगितलं होतं या ठिकाणी?
आम्हाला शिक्षकांनी सांगितलेलं भाजीपाला घेऊन या, कणस, परत मकाची कणस, कोथिंबीर, परत कांद्याची पात आणायला लावलेली.
हे सगळं तुमच्या शेतातलं आहे का?
हो.
अ, आतापर्यंत कसं कसं विकलं हे?
मी कणीस पाच रुपयाला विकलं, अ, प- पान कांद्याची पात पाच अ, ही कोथिंबीर पाच रुपयाला विकली आणि कांद्याची पात दहा रुपयाला विकली.
अ, दीदी तुझं नाव काय?
अनुष्का अमोल कुंभार.
अ, कुठलं आहे तू बाळा?
लोधोडी.
लोधोड्याची आहे. तर या ठिकाणी तू काय विकायला आणलंय नेमकं?
मिसळपाव.
अ, मिसळपाव कितीला विकतो तू?
पंधराला.
पंधरा रुपयाला मिसळपाव. कितवीला बाळा?
चौथी.
अ, काय काय विकाय आणलंय तू?
मी गाजराचा हलवा आणि भिंगरी.
भिंगरी किती रुपयाला गाजराचा हलवा तुझ्याकडे?
गाजराचा हलवा दहा.
दहाला प्लेट.
हा.
आणि भिंगरी?
भिंगरी पाचला.
पाचला होय. गाजराचा हलवा तुझा खपला का सगळा?
नाही, अर्धा राहिला.
नाव काय तुझं?
स्पृहा योगेश गाडगे.
अ, कितवीत आहे तू इथं?
चौथी.
चौथीला आहे. काय काय विकाय आणलंय तुम्हाला?
कुरकुरा, चिप्स, राजगिरीचे लाडू लाडू.
किती खपलं आतापर्यंत तुझं?
आता तीन चार पॅकेट खपली, जास्त खपली.
तीन चार पॅकेट खपली.
हा, जास्त खपलं.
माझं नाव सूर्यकांत यादवराव पोळ. आमच्या मुलीने कोत मेथीचे पेंडे आणले होते आणि मकाची कणसं आणली होती.
बर.
तर आम्ही जोडी पंधरा रुपये प्रमाणे विकली. पंचवीस पेंडे आणली होती.
आणि मकाची कंच एक पंचवीस तीस आणली होती. चार कंच दहा रुपयाप्रमाणे विकलेले आहेत आणि आम्हाला चाळीस पन्नास रुपये नफा झालेला आहे भाजी.
या ठिकाणी अं, आदर्श शाळा हा उपक्रम दरवर्षी भरवते, बरोबर? मग त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
आदर्श शाळा ही जिल्ह्यातली एकमेव शाळा असल्यागत आहे आणि शाळेचं कामकाज, अभ्यास, शिकवणी आणि शिस्तबद्ध शाळा आहे आणि शाळेचं कौतुक करेल एवढं कमीच आहे. आणि प्राचार्य म्हणजे दडस सरांचा मोलाचा वाटा आहे, स्टाफ चांगला आहे.
आमच्या आदर्श मराठी प्राथमिक व माध्यमिक व ज्युनियर कॉलेज शाळा dahiwadi या शाळेमध्ये आम्ही नेहमीच असे नाविन्य अ, उपक्रम घेतो आणि त्याचाच एक भाग की या ठिकाणी विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान व्हावं, त्यांच्या अंग त्यांचं अंगभूत कौशल्य विकसित व्हावं आणि त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा, त्या दृष्टीनं या आम्ही बाजाराचं नियोजन केलं. आणि या बाजाराला हे आमचं बाजार भरवण्याचं हे दुसरं वर्ष असेल आणि ती उत्सुकता असते विद्यार्थ्यांना की हा बाजाराचा क्षण कधी येतोय आणि त्याला पालक बरोबर त्याचबरोबर त्या दहिवडीतील सर्व नागरिक उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देतात. आज या बाजारामध्ये जवळपास साधारण चारशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. काही विद्यार्थ्यांनी भाजी आणलेली आहे, काहींनी नारळ आणलेत, लिंबू आणले, खाऊचे पदार्थ आहेत, सर्व पदार्थांची एकदम रेलचेल आहे आणि त्यांचा जो आत्मविश्वास आहे एकदम अगदी असा द्विगुणित झालेला आहे. अ, त्याचबरोबर आजच्या या बाजारामध्ये जवळपास साठ हजाराची साठ हजाराच्या वर उलाढाल झालेली आहे आणि याला उत उदंड असा पालकांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि आमच्या सर्वांचं सर्व शिक्षक यामध्ये सहभागी झालेले आहेत. याच्यामध्ये सर्वांचं योगदान फार महत्त्वपूर्ण आहे.
विविध गावातून आलेल्या विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी या बाजारात खरेदी विक्रीसाठी केलेल्या गर्दीने आदर्श शाळेत आठवडी बाजार भरल्याचा भास होत होता. विक्रेते विद्यार्थीही मोठमोठ्याने ओरडत आपले साहित्य विक्रीसाठी धडपड करताना दिसत होते. ग्राहकांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी त्यांची चाललेली गडबड पालकांच्या दृष्टीने कुतूहलाचा विषय बनली होती. माणदेश माझासाठी एकनाथ वाघमोडे, dahiwadi.